विन दोघातली तुटेना 26 जानेवारी भागामध्ये स्वानंदी रोहनला म्हणते, तू आदिराला भेट, मी आदिराला फोन करते आणि मंदिरात बोलवते. ती आता आदिराला फोन करते. आदिरा म्हणते, नंदूताईचा फोन? त्यावेळेस तिथे समरही असतो. ती म्हणते, ह्यांनी मला का कॉल केला? तो म्हणतो, अगं बघ तरी त्या काय म्हणतात ते, काय म्हणणं आहे. आदिरा फोनवर बोलत असते आणि समर उत्सुकतेने बघत असतो. आदिरा फोन ठेवते आणि समर विचारतो, काय झालं, काय म्हणाले त्या? आदिरा म्हणते, भेटून बोलूया म्हणे, गणपती मंदिरात बोलवले. तो म्हणतो, चालेल, काहीच हरकत नाही. स्वानंदीने रोहन गणपती मंदिरात पोहोचतात. रोहन म्हणतो, ताई तुला खरंच वाटतं आदिरा येईल? स्वानंदी म्हणते, आज आपण नीट पद्धतशीर बोलूया आणि सगळ्या शंकांचं निरसन करूया. आता समरची गाडी येते. आदिरा आणि समर उतरतात, पण आदिरा जाते आणि रोहनच्या एकामागे एक कानाखाली देत असते. हे बघून स्वानंदी तोंडालाच हात लावते, पण समरला मात्र आदिराचा खूप राग येतो. तो म्हणतो, आदिरा ही कुठली पद्धत झाली? ती म्हणते, पिंट्या दादा मग काय करणार, मला डिवोर्स द्यायला याला काहीच नाही वाटलं का? तो म्हणतो, अगं त्याचं ऐकून तर घे, त्याला काय म्हणायचं आहे ते. ती म्हणते, का बोलायला काही बाकी राहिले का? स्वानंदी म्हणते, आदिरा बाळा तसं नाही आहे. आदिरा म्हणते, नंदूताई मग कसं आहे, तुम्ही तर बोलूच नका. तेवढ्यात रोहन म्हणतो, आदिरा मी तुला डिवोर्स नोटीस नाही पाठवली आहे. आता मात्र सगळे शॉक होतात. समोर म्हणतो, रोहन तू नोटीस नाही पाठवली, मग कुणी पाठवली? स्वानंदी म्हणते, ते लवकरच कळेल, पण राजवाडे मला थोडा वेळ द्या. आता काय क्लिअर व्हायचं ते तिथेच होतं. आणि स्वानंदी निकी आणि आनंदला भेटते आणि झालेला सगळा प्रकार सांगते. आनंद म्हणतो, आपण अंशुमनचं सत्य आणू शकतो. ते तिघं आता शेळकेचा वाढदिवस म्हणून छान प्लॅन करतात. आता स्वानंदी अंशुमनच्या केबिनमध्ये शिरते. तोपर्यंत आनंद CCTV कॅमेरे 5 मिनिटासाठी बंद करतो आणि निकी अंशुमनवर वॉच ठेवून असते. त्याची गाडी येते आणि निकी स्वानंदीला कळवते. आता अंशुमनच्या मोबाईलमधला CCTV camera बंद पडतो. अंशुमन पळतच येतो, पण त्याचा काही उपयोग होत नाही. तोपर्यंत स्वानंदी सगळे व्हिडिओ मिळवते. आता मात्र ती घरी येते आणि म्हणते, राजवाडे मला बोलायचं आहे तुमच्याशी. आता बोलण्यापेक्षा मी जे दाखवते ना ते बघा. ते आता लॅपटॉप उघडते, त्यामध्ये श्वेता आणि अंशुमनचा व्हिडिओ लावते. तो बघून आता सगळे शॉक होतात. शॉक काय, सगळ्यांच्या पायाखालची जमीनच सरकते. आदिरा तोंडाला हात लावते आणि मलिकाचं तर चांगलाच माज उतरतो. स्वानंदी म्हणते, राजवाडे तुम्ही ज्याला आदर्श मानता त्याचा खरा चेहरा सगळ्यांसमोर येणं खूप गरजेचं होतं. आता समोर जातो आणि अंशुमनला म्हणतो, विश्वास ठेवला रे तुझ्यावर, एवढा विकृत वागलास तू. अंशुमन म्हणतो, दादा तुला माहिती नाही, श्वेताच एक नंबरची लुजर आणि चीप मुलगी आहे. आता मात्र समर त्याच्या एक कानाखाली देतो आणि म्हणतो, एवढं खोटं बोलण्याची आणि नालायकपणा करण्याची हिंमत तुझ्यात येते कुठून? तिथे आता श्वेता पण आलेली असते. आता मात्र खूप गोंधळ सुरू होतो. आजी म्हणते, अंशू श्वेताची माफी माग.
आता अंशुमन श्वेताचे पाय पकडतो आणि समोर बसत म्हणतो, श्वेता मला माफ कर. पण नंतर मात्र श्वेताकडं तो खूप रागाने बघत असतो. आता मात्र श्वेता पुन्हा एकदा घाबरते. आता बघूया पुढील भागामध्ये काय घडतं ते. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.